भरलेलं वांगं कसं असावं? तर जेवताना वांगं ताटात येईपर्यंतच काय, तर वांग्यात जो मसाला ठासून भरलेला होता ना, तो वांगी शिजल्यावर संपूर्ण भाजी संपेपर्यंत जशाचा तसाच ठासून भरलेला असणारा. तर आज मी कोणत्याही प्रकारचं वाटण न करता खूपच सोप्या व झटपट पद्धतीने भरलेलं वांगं बनवलेलं आहे. सोबतच वांग्यातील मसाला आहे तसाच राहावा म्हणून पाच टीप्स सांगितलेल्या आहेत, ज्याने सुपर टेस्टी अप्रतिम अशी भरलेल्या वांग्याची भाजी नक्कीच तयार होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Rajashrees Recipe या माझ्या चॅनलवर. चला तर मग भरलेलं वांगं बनवायला सुरू करूया. वांग्याचा मसाला बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. त्यात पाव चमचा हळद, एक चमचा कश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा घरगुती आपल्या ठेवणीतला मसाला, अर्धा चमचा काळा मसाला, पाव चमचा मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. भरलेलं वांगं बनवताना आपली आजची पहिली टीप म्हणजे मसाल्यात थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं मिश्रण तयार करायचं आहे आपल्याला. मिश्रण जास्त कोरडं किंवा पातळ नको, नाहीतर मसाला भाजीत वांगी शिजतानाच सहज वांग्यातून बाहेर निघून जाईल. अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता वांग्यात भरण्यासाठी घट्टसर मिश्रण तयार आहे. आजची आपली दुसरी टीप म्हणजे भरलेली वांगी बनवताना वांगी मध्यम आकाराचीच घ्यावी. वांगी जास्त लहान घेतली तर वांगी लवकर शिजून मसाला त्यातील गळून जातो किंवा वांगी जास्त मोठी असल्यास वांग्यांना शिजायला जास्त वेळ लागतो, मसाला वांगी शिजत असतानाच ग्रेव्हीमध्ये निघून जातो. इथे मी मध्यम आकाराची सात वांगी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता त्यांचं देठ व काटेरी भाग मी काढून घेत आहे. सुरीने मी देठ कापून घेतलेला आहे व हातानेच त्याचा काटेरी भाग काढून घेत आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व वांग्यांचे देठ व काटेरी भाग काढून घेतलेला आहे. आता त्यांना कापून त्यात मसाला भरूया. इथे मी एका वांग्याचे चार भागात त्यांना चिरून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. व वांग्यात कीड नाही किंवा वांगी आतून खराब नाही हे आपल्याला व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला आणखीन एक वांग कसं कट करायचं ते दाखवते.
इथे आता आजची आपली तिसरी टीप म्हणजे एक एक वांगी कापली की लगेच त्यात मसाला भरून घ्यायचा आहे. वांग्यांना कापून पाण्यात चुकूनही ठेवू नये. याची दोन कारणं म्हणजे वांगी पाण्यात भिजवल्याने त्यांचं जीवनसत्व पाण्यात निघून जातात व त्याचा ऱ्हास होतो व वांगी पाण्यात भिजवल्याने आपण जेव्हा मसाला त्यात भरतो ना तेव्हा पाण्याने तो मसाला पातळ होऊन सहज वांग्यातून शिजताना ग्रेव्हीमध्ये तो मसाला निघून जातो. आता वांग्याला आतून थोडंसं मीठ सोडून मी त्यात मसाला भरून घेत आहे. मसाला छान ठासून दाबून भरायचा आहे आपल्याला वांग्यांमध्ये. वांग्यांमध्ये मसाला भरताना त्यात थोडासा गॅप किंवा स्पेस नको, व्यवस्थित दाबून दाबून आपल्याला मसाला वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून तयार आहे व इथे थोडासा मसाला उरलेला आहे, आपण त्याला भाजीत फोडणीत वापरूया. आता या वांग्यांना शिजवूया. आपली आजची चौथी टीप म्हणजे भाजी बनवताना पसरट अशी कढई किंवा पॅनचाच वापर करा, ज्याने वांगी परतताना सोपे होईल व वांग्यांची दाटी होऊन मसालाही गळून जाणार नाही. इथे मी एका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून त्यात चमचाभर जिरं, जिरं छान फुललं की यात दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे, चार ते पाच लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, यांना तेलात छान परतून घेऊया. कांदा छान मऊ होईपर्यंत आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. कांदा ट्रान्सलुसंट होईल, त्याचा कलर चेंज झाला की यात आपण काही सुके मसाले घालूया. इथे मी पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा कश्मीरी मिरची पावडर, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा किचन किंग मसाला. सर्व साहित्य आपण व्यवस्थित तेलात परतून घेऊया. सर्व सुके मसाले काही सेकंद आपल्याला तेलात छान परतून भाजून घ्यायचे आहेत. आता इथे मी वांग्यातील जो भरायचा मसाला उरलेला त्यात थोडंसं पाणी टाकून यात घातलेला आहे. यांनाही तेलात व्यवस्थित परतून घेऊया. सर्व मसाले तेलात छान भाजले गेले की यात आपण अर्धा वाटी पाणी घालूया. नीट मिक्स करून घेऊया.
आता चवीनुसार मीठ घालून नीट मिक्स करूया. भरलेली वांगी बनवण्यासाठी आजची आपली पाचवी व शेवटची टीप म्हणजे याच स्टेजला आपल्याला भरलेली वांगी घालून पाणी टाकण्याआधीच तेलात पन्नास टक्के इतके आपल्याला भरलेली वांगी व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहे. पन्नास टक्के इतके वांगी जर आपण ग्रेव्हीत टाकले तर वांग्यांमध्ये भरलेला मसाला ग्रेव्हीमध्ये मिक्स होऊन पातळ होऊन जातो व तो वांग्याबाहेर सहज निघून जातो व भरलेल्या वांग्यांमधील मसाला गळून जातो. म्हणून आपल्याला तेलातच छान पन्नास टक्के इतके वांगे वाफवून घ्यायचे आहेत. इथे मी वांगे घालून त्यांना मसाल्यामध्ये छान परतून घेत आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला वांगे मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाला व्यवस्थित वांग्यांवर कोट करून घ्यायचा आहे. आता झाकून पाच ते सहा मिनिटं वांगी शिजवून घेऊया. जवळपास सहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता, मध्यंतरी मी दोनदा वांगी परतून घेतली होती व वांगी नीट शिजावी म्हणून पाववाटी पाणीही यात घातलेलं होतं. तुम्ही पाहू शकता पन्नास टक्के इथले वांगे शिजलेले आहेत. मसाल्यांनाही छान तेल सुटलेलं आहे. आता या स्टेजला इथे मी एक ग्लास गरम पाणी घालत आहे. गरम पाणी घालणे गरजेचे आहे. गरम पाण्याने भाजीला छान असा कट येतो आणि जी कुकिंग प्रोसेस असते ती कंटिन्यू राहते, स्टॉप होत नाही. म्हणून कृपया गरम पाणीच घाला. अगदी अलगद हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि झाकून सहा ते सात मिनिटांसाठी वांगी पूर्णपणे शिजवून घेऊया. जवळपास सात मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली भरलेली वांगे व्यवस्थित शिजून तयार आहे. वांग्यात जो मसाला जसा ठासून भरला होता तो तशाचा तसाच आहे. वांग्यातील मसाला थोडा देखील गळून ग्रेव्हीमध्ये बाहेर पडलेला नाहीये. तुम्ही पाहू शकता वांग्यांमध्ये मसाला जशाचा तसाच आहे. इथे मी तुम्हाला ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी दाखवत आहे. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. छान दाटसर अशी ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी आहे. भाजीला छान तवंगही आलेला आहे. इथे मी तुम्हाला एक वांग चेक करून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता वांग छान दाबलं जातंय, वांग छान शिजून तयार आहे. आता यात घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर.
थोडीशी वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि या स्टेजला आपण गॅस बंद करून देऊया. तर कुठलंही वाटण न करता झटपट साधी सोपी अशी चमचमीत भरलेले वांग्याची भाजी तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, याची चव खूपच अप्रतिम लागते. एकदम परफेक्ट अशी भाजी तयार आहे. वांग्यांतील मसाला गळालेलाही नाही, वांगे परफेक्ट शिजलेलेही आहेत, वांगे कच्चे नाहीत की जास्त अति शिजलेलेही नाहीत. तर कृपया ही भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. गरमागरम सर्व करूया. वांग्यांचा आकारही व्यवस्थित आहे. वांग्यांमधील मसाला जशाचा तसाच आहे. तर आपली आजची चमचमीत भरलेल्या वांग्याची भाजी तयार आहे. वरून टाकूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. लग्न पंगतीत बनवली जाणारी वांगे बटाट्याची ग्रेव्ही भाजी ही मी ऑलरेडी चॅनलवर पोस्ट केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते, तीही जाऊन तुम्ही चेक करू शकता. भरलेल्या वांग्याची भाजी बनवताना पाच महत्त्वाच्या टिप्स पाहिल्या, त्या म्हणजे सर्वप्रथम वांग्यात जो मसाला भरायचा आहे तो घट्ट मिश्रणाचाच बनवावा. दुसरं म्हणजे मध्यम आकाराचीच वांगी आपल्याला भरलेली वांग्याची भाजी बनवताना वापरायची आहेत. तिसरी म्हणजे एक एक वांगी कापून आपल्याला त्यांना पाण्यात न घालता थोडंसं मीठ सोडून त्यात पटकन मसाला भरून घ्यायचा आहे. सोबतच पसरट पॅन वापरा, जेणेकरून वांगे परतताना वांग्यांची दाटी होणार नाही व मसाला गळून जाणार नाही. आणि सर्वात शेवटची व पाचवी टीप म्हणजे पन्नास टक्के इतके वांगेच आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. डायरेक्ट ग्रेव्हीमध्ये वांगे चुकूनही टाकू नका. तुम्ही इथे पाहू शकता जवळपास तीन तासानंतर मी वांगी तुम्हाला दाखवत आहे, त्यात मसाला जशाचा तसा आहे. तर तुम्हा तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की करून बघा व ती तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या झटपट व अप्रतिम रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.